मनसेच्या नेतृत्वात महानगरपालिका मुख्यालयावर सफाई कामगारांचा मोर्चा. KALYAN dombivali महानगरपालिकेतील कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर असलेल्या जवळपास सातशे सफाई कामगारांना घरी बसवण्यात आले आहे. चेन्नई पॅटर्न सुमित याकडे व्यवस्थापनाची जबाबदारी आली आहे. जुन्या कामगारांना कामावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सुमित कंपनीने जुन्या कामगारांना कामावर घेतले नाही तर आम्ही सुमित कंपनीला KALYAN डोंबिवलीत काम करू देणार नाही, असा इशारा मनसेचे जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिला आहे. आज सफाई कामगारांचा मोर्चा मनसेच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका मुख्यालयावर धडकला आहे.
तसे आपल्या KALYAN dombivali महानगरपालिकेने घनकचरा विभागाचा ठेका हा चेन्नई पॅटर्न या ठेकेदार सुमित या ठेकेदाराला दिलेला आहे, पण त्या चेन्नई पॅटर्नचं नियोजन शून्य आहे. तेवीस तारखेला दोनशे कामगार घरी बसवलेले आहेत. त्यानंतर ह्या येत्या तीस तारखेला सिक्युरनचा ठेका तीस तारखेला संप-, संपणार आहे. त्यामुळे सगळे माझे कर्मचारी घरी बसणार आहेत आणि जर हे घरी बसले तर तो नवीन चेन्नईवाला कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे त्याला काम करू देणार नाही. आम्ही कोर्टात गेलेलो आहे, कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की कॉ-, कॉन्ट्रॅक्टर कोणी असला तरी कामगार हे जुनेच राह-, राहतील, असं त्यांनी काही केले नाही. बऱ्याच लोकांचे ड्राईव्ह घेतलेले आहे, जवळ सहाशे कामगार घरी बसवलेले आहेत. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्टर, नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन माणसं घेतोय. जर या ते-, येत्या तीस तारखेला सं-, सगळा ठेका संपुष्ट झाला तर चेन्नईचा ठेका मी चालू कर-, होऊ देणार नाही. चौदाशे कामगारांची मी ऑर्डर आणलेली आहे. जर त्या ऑर्डर प्रमाणे जर त्या सुमितने माझ्या कामगारांना घेतलं नाही तर त्यांनी फक्त KALYAN dombivali महापालिकेमध्ये हा घनकचरा विभाग ठेका चालवून दाखवावा, मग मनसे काय आहे हे दाखवून देईन मी.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.